नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy. विद्यार्थी मित्रांनो बघा, महापारेषण भरती ज्यामध्ये L D C lower division clerk या पदाची भरती झाली होती. जवळपास दोनशे साठ पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि एक्झाम झाली होती. त्यावर जवळपास सव्वीस हजार विद्यार्थ्यांनी ही एक्झाम दिली होती. विद्यार्थी मित्रांनो बघा, आजच्या पेपरमध्ये पण आलेला आहे. बरेचसे विद्यार्थी मला विचारतात, सर रिझल्ट कधी लागणार आहे? महापारेषण कंपनीला सुद्धा एक विनंती की त्यांनी लवकरात लवकर रिझल्ट लावावा, कारण की बरेचसे विद्यार्थी त्या निकालावर म्हणजे अवलंबून आहे. कारण बरेचसे विद्यार्थ्यांचं म्हणजे मानसिक तणावामध्ये काही काही विद्या म्हणजे मानसिक तणाव म्हणजे की बा ता टेन्शनमध्ये सध्या आहे की बा रिझल्ट कधी लागेल, काय लागेल. तर त्यामुळं रिक्वेस्ट आहे की बा लवकरात लवकर तुमचा निकाल काय असेल तो लवकरात लवकर लावावा. I B P S कंपनीने हा पेपर घेतला होता आणि यामध्ये बघा तुम्ही बघितलं असेल तर नव्वद दिवस एक्झामला झालेले आहे, है ना. तुम्ही बघितलं एक ऑगस्टला एक्झाम झाली होती, ओके, आणि सव्वीस हजार लोकांनी दिली होती. आणि त्यांनी कारण पण सांगितलं होतं तेवीस सप्टेंबरला तेवीस सप्टेंबरला त्यांनी कारण पण सांगितलं होतं की रिझल्ट लेट लावण्यामागचं की बाबा प्रशासकीय कारणास्तव उशीर होत आहे. पण आता तेवीस सप्टेंबरला तेवीस सप्टेंबर नंतर बघा ऑक्टोबर, ऑक्टोबर नंतर आता नोव्हेंबर झाला, म्हणजे जवळपास चाळीस एक दिवस झाले. आता चाळीस दिवस झाले तरी सुद्धा त्यांचं काय प्रॉब्लेम आहे काय आता त्यांनाच माहिती आहे. त्यांना रिक्वेस्ट आहे सर्व विद्यार्थ्यांमार्फत आणि माझ्या तर्फे सुद्धा की बाबा लवकरात लवकर जो काय असेल तुमचा रिझल्ट तो डिक्लेअर करण्यात यावा, कारण की बरेचसे विद्यार्थी यावरती म्हणजे यांच्याकडे लक्ष ठेवून विद्यार्थ्यांचं आहे किंवा रिझल्ट काय लागणार आहे, ठीक आहे. तर त्यामुळे थोडीशी रिक्वेस्ट आहे, कारण की बघा इथं निकाल लांबण्याचं कारण स्पष्ट करावे, लवकरात लवकर निकाल जाहीर करावा अशी मागणी सुद्धा उमेदवारांमधून होत आहे. ओके, जो काय निकाल असेल तो लवकरात लवकर लावा आणि अपेक्षा आपल्याला की येत्या आठवड्याभरात तरी निकाल हा लागेल. ओके, त्यानंतर अजून एक दुसरी अपडेट अशी मित्रांनो बघा, एक दुसरी अपडेट अशी होती की जे विद्यार्थी महावितरण टेक्निशियन थ्री टेक्निशियन थ्री जे विद्यार्थी टेक्निशियन थ्री मध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये ज्यांचं नाव आलेले जवळपास सोळाशे काहीतरी विद्यार्थी आहेत त्यामध्ये, तर त्या विद्यार्थ्यांचं बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं लिस्ट पण आलेली आहे. त्या लिस्टमध्ये त्यांचं नाव, डेट ऑफ कधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी आहे आणि कोणतं ठिकाण काय असणार ते पण दिलेलं आहे. इथं एकदा मी सांगतोय तुम्हाला की बघा जे विद्यार्थ्यांनी महापारेषण बघा सतरा नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर सकाळी अकरा ते सायंकाळी सहा पर्यंत आहे. आता हे उपस्थित राहण्याचं ठिकाण दिलेलं आहे. ओके, तुम्हाला तुम्ही बघितलं असेल तर प्रत्येकाला मी एकच सांगू इच्छितो की प्रत्येकाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं जे ठिकाण असेल ते वेगळं असेल. तर जी पी डी एफ आहे ती मी टेलिग्रामवर टाकलेली टाकतोय, तुमच्याकडे सुद्धा आली असेल. तर ज्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ज्यांचं नाव असेल त्यांनी कृपया करून प्रॉपर डॉक्युमेंट काय असेल ते घेऊन जायचे. त्यावर एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे. डॉक्युमेंट तुमचे व्हॅलिड असणं गरजेचे आहे, हे पण एक मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. जे डॉक्युमेंट तुम्ही फॉर्म भरताना अपलोड केलेले ते सर्व तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुमचा फॉर्मची प्रत सुद्धा, प्रिंट सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेची आहे. तुमचं हॉल तिकीट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोबत घेऊन जायच्या आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, हे दोन अपडेट होते. ओके, रिझल्ट सुद्धा आपला महापरीक्षांचा लवकरात लवकर लागेल मित्रांनो. थोडंसं पॉझिटिव्ह, थोडंसं हे सकारात्मक ठेवा आणि लवकरच आपला हा रिझल्ट तुम्हाला बघायला भेटेल आठवडाभरामध्ये, कारण की आता न्यूजपेपरमध्ये आलेले आणि कंपनीपर्यंत सुद्धा या गोष्टी पोहोचल्या असेलच, कारण कंपनीवाल्यांना फोन करून सुद्धा ते उडवडीचे उत्तर देतात, तुम्ही बघितलं असेल. ओके, लागेल बघू आम्ही, वेबसाईट चेक करा. नाही, उडवडीचे उत्तर दिल्यापेक्षा माझं एक म्हणणं आहे की बाबा तुम्ही सरळ सरळ लवकरात लवकर निकाल लावा, कारण की पंचेचाळीस दिवसामध्ये निकाल लागत असतो एक्झाम झाल्याच्यानंतर. ओके, रिक्वेस्ट आहे ओके सर्व विद्यार्थ्यांमार्फत. तर ज्यावेळेस ResultUpdate येईल नक्कीच आपण सांगणार आहोत. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, बेल आयकॉन प्रेस करायचे. Thank you.